आजकाल वाढतं Tension, Depression आणि यातून निर्माण होणारा मरण्याचा विचार या सर्वांना जर दूर करायचं असेल तर meditation हा सर्वोत्तम उपाय आहे आणि याच मेडिटेशनबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. नमस्कार, मी Dr. Priyanka. Tension हा शब्द आजकाल कॉमन झाला आहे. आज प्रत्येकालाच कशाचं ना कशाचं Tension असतं आहे. कोणाला फ्युचरचं, कोणाला लग्नाचं, कोणाला कशाचं तर आणि कोणाला कशाचं, अशी बऱ्याच प्रकारची Tension आज प्रत्येकाला पाहायला मिळतात. परंतु टेन्शनमध्ये आपण एकच विचार आणि त्याच विचाराभोवती आपण फिरत बसतो आणि त्यामुळे त्या विचाराचं पुढे रूपांतर डिप्रेशनमध्ये होतं. आणि आजकाल आपण बऱ्याच न्यूजपेपरला बघतोय की त्या डिप्रेशनमधून काय बाहेर येतं आहे. टेन्शननंतर येतं ते Depression. आता Depression कसं ओळखायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा काय होतं तर आपण डिप्रेशनमध्ये चाललो आहे हे कधी समजतं, जेव्हा आपण एकच विचार सतत आणि वारंवार तोच विचार जर करत असू आणि तो निगेटिव्ह विचार जर वारंवार आपण करत असू तर तोच विचार आपल्या भोवती सतत फिरत असतो आणि त्यामुळे कशातच मन न लागणे, म्हणजे कशातच आनंद न वाटणे किंवा एकदम निरुत्साही वाटणे या गोष्टी होतात. त्यामुळे जरी आपण घरी असलो तरी असं होतं की कशातच मन लागत नाही आहे, जेवू वाटत नाही आहे, झोपू वाटत नाही आहे, या गोष्टी होतात. रात्री झोप लागत नाही, म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा एवढे निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतात, त्यामुळे शेवटी या डिप्रेशनचं रूपांतर हे thoughts of suicide याच्यामध्ये होतं. आणि त्यामुळे जर आपल्याला या विचारापासून जर वाचायचं असेल, या निगेटिव्ह थॉट्समधून जर बाहेर पडायचं असेल तर आपले पॉझिटिव्ह विचार हे वर आले पाहिजेत. पॉझिटिव्ह थॉट्स वर येण्यासाठी आपण पॉझिटिव्ह विचार करणं महत्त्वाचं आहे आणि हे पॉझिटिव्ह विचार येण्यासाठी आपण meditation करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं मनामध्ये जर प्रचंड प्रश्न, प्रचंड गोष्टी जर फिरत असतील तर नवीन विचार करायला जागाच नसते, त्यामुळे मन शांत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघितलं Tension, नंतर बघितलं Depression आणि नंतर बघितलं thoughts of suicide. आता ह्या चक्रातून जर बाहेर पडायचं असेल तर tension, depression, thoughts of suicide याच्यानंतर जे काही येतं ते meditation. कारण की जर आपण meditation केलं तर हे जे काही Tension असेल, Depression असेल, thoughts of suicide असेल, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या पॉझिटिव्ह विचार ह्या सगळ्या निगेटिव्ह थॉट्सला ओव्हरकम करतो. त्यामुळे meditation हे खूप महत्त्वाचं अस्त्र आहे असं मानावं लागेल. Meditation काय करतं तर हे जे निगेटिव्ह विचार आहेत ते बाजूला सरतं आणि पॉझिटिव्ह थॉट्स वर यायला मदत करतं. त्यामुळे आजकाल आपण कॉमन बघतो की लोकं म्हणतात meditation केलं पाहिजे, meditation केलं पाहिजे. तर हे meditation कशासाठी आणि आजकाल याचा उपयोग आणि वापर हा खूप वाढत चाललेला आहे, कारण की ही काळाची गरज आहे. Meditation मनाला शांत करणं हे खूप गरजेचं आहे.
मी meditation कसं करते तर सकाळी उठल्यानंतर फ्रेश होऊन सूर्यनमस्कार करा जर करत असाल तर. त्याचबरोबर फ्रेश झाल्यानंतर एखाद्या शांत मोकळ्या ठिकाणी बसा आणि त्या ठिकाणी पूर्ण शांतता, प्रचंड शांतता असली पाहिजे अशा ठिकाणी तुम्ही बसा. आणि बसल्यानंतर कोणतेही विचार मनामध्ये नाहीत, कोणतेही निगेटिव्ह थॉट्स किंवा काय चाललं आहे आयुष्यामध्ये, काय घडतं आहे याबद्दल कोणताही विचार मनामध्ये आणायचा नाही. प्रचंड शांत मनाने बसायचं आणि सर्वात पहिल्यांदा ओमचा जप करायचा. पाठ ताट ठेवायची आणि त्यानंतर हात असे या मुद्रामध्ये ठेवायचे आणि हे गुडघ्यावरती ठेवायचं. पाठीचा कणा हा ताट असला पाहिजे आणि कोणतेही विचार मनामध्ये आणायचे नाहीत. एकदम शांत, रिलॅक्स. ओमचा सगळ्यात पहिल्यांदा जप करायचा आहे. आता ओमचा जप का करायचा तर ओम ह्या शब्दातच एवढी पॉझिटिव्हिटी आहे की तुम्ही जेव्हा ओमचा जप करता तेव्हा ब्रेन ॲक्टिवेट होतो आणि ब्रेन ॲक्टिवेट झाल्यामुळे काय होतं तर जे काही निगेटिव्ह थॉट्स असतील ते सगळे कमी व्हायला खूप मदत होते. आता चला आपण करून बघूयात की मेडिटेशनमध्ये ओम चॅन्टिंग जे आहे ते कसं असतं आणि त्याचा जो आपल्या डेली लाईफमध्ये काय परिणाम होतो हे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला जाणवेल. तर चला करूया ओम चॅन्टिंग. खोल श्वास घ्यायचा आहे, कोणतेही पॉझिटिव्ह विचार नाही, मन एकदम शांत. हा असं ओमचं चॅन्टिंग आपण 10 वेळा करायचं आहे आणि त्यामुळे जो वाईब किंवा जी एनर्जी असते ती निर्माण होते आणि ब्रेनला एक पॉझिटिव्ह विचार करण्याची शक्ती मिळते. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा उठल्यानंतर ओमचा जप करायचा 10 वेळा. त्यानंतर आता ते मेडिटेशनचा पार्ट आहे, कारण meditation हे शांत मनासाठी केलं जातं आणि हे शांत मन करण्यासाठी, पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी ओमचा जो उच्चार आहे तो आपल्या सर्वात पहिल्यांदा ब्रेनमध्ये आला पाहिजे. त्यामुळे काय होईल तर एक पॉझिटिव्ह माइंडसेट तयार होईल आणि त्यानंतर मग आपण मेडिटेशनला सुरुवात करायची. आता meditation करताना कोणताही मुद्रेत बसायचं नाही आहे, कोणत्याही ह्याच्यामध्ये बसायचं नाही, एकदम रिलॅक्स असं बसायचं आहे. आपण नॉर्मल बसतो असं, फक्त ताट बसायचं एवढंच. आता ताट बसल्यानंतर डीप ब्रीथ घ्यायचं आहे, म्हणजे दीर्घ श्वास घ्यायचा आहे श्वास सोडायचा आहे, कोणतेही विचार नाही, एकदम शांत मन आहे, कोणताच विचार नाही. श्वास घेतोय, श्वास सोडतोय. त्याचबरोबर जो घेणारा श्वास आहे त्यातून आपण पॉझिटिव्हिटी घेतोय असा विचार करायचा आहे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. परत जो सोडणारा श्वास आहे त्यातून आपण निगेटिव्हिटी बाहेर टाकतोय आपल्या पूर्ण शरीरातील असा विचार करायचा आहे. पॉझिटिव्ह विचार घेतोय, निगेटिव्ह विचार बाहेर टाकतोय. पॉझिटिव्ह विचार घेतोय, निगेटिव्ह विचार बाहेर टाकतोय असा विचार करायचा मनामध्ये. आणि डीप ब्रीदिंग, मनाला एकदम शांत वाटतंय, कोणतेच विचार मनात नाहीये, मन एकदम शांत वाटतंय, हलकं वाटतंय. श्वास घेतोय, श्वास सोडतोय, पॉझिटिव्हिटी घेतोय, निगेटिव्हिटी सोडून देतोय. अशा प्रकारे आपण सगळी पॉझिटिव्हिटी आपण आपल्यामध्ये घेतली आहे आणि आपल्यात जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपण बाहेर टाकली आहे. आणि शेवटी आपल्या आईवडिलांना नमस्कार करून, देवाला नमस्कार करून त्यांचे आभार माना, त्यांना धन्यवाद द्या, त्यांनी आपल्याला या जगात आणलं, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. आणि ही सगळी पॉझिटिव्हिटी हातावरती हात सोडून जी काही त्यातून ऊर्जा निर्माण होणार आहे, जी काही पॉझिटिव्हिटी तयार झाली आहे, ती सर्व पॉझिटिव्हिटी आपण आपल्यामध्ये सामावून घेतोय. डोळ्यावरती हात ठेवा, हळूवार डोळे उघडा. मन एकदम प्रसन्न आणि शांत वाटतंय. सगळी निगेटिव्हिटी कमी झाली आहे. आता पूर्ण एनर्जी आल्यासारखं वाटतंय. दिवसभरासाठी एनर्जी आपण स्टोअर केली आहे आणि हीच एनर्जी आपल्याला दिवसभरासाठी कामी येणार आहे. आणि आपण प्रचंड निगेटिव्हिटी जी होती ती पूर्ण बाहेर टाकली आहे आणि पॉझिटिव्हिटी आपण आतमध्ये घेतली आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण पॉझिटिव्हिटी आत घेतली आहे आणि निगेटिव्हिटी पूर्णपणे बाहेर टाकलेली आहे आणि हीच एनर्जी आपल्याला दिवसभरासाठी आपण स्टोअर करून ठेवलेली आहे. आणि अशा प्रकारे हे meditation एकदम थोड्या वेळात होणारं meditation आहे आणि सकाळी उठल्यानंतर हा जर पॉझिटिव्ह विचार जर आपण आपल्या मनाला आणि आपल्या मेंदूला जर सांगितला, मेंदूला जर दिला, तर तो दिवसभर त्याच गोष्टींवरती काम करणार आहे. त्यामुळे हा पॉझिटिव्ह टॉक आणि स्वतःशी पॉझिटिव्ह बोलणं काय, तर हेच की आपण स्वतःला सांगतोय, पॉझिटिव्ह विचार आतमध्ये घेतोय, निगेटिव्ह विचार बाहेर टाकतोय. ह्या सर्व गोष्टींमुळे आपल्याला एकदम हलकं वाटतं आणि दिवस आणि जे काही निगेटिव्ह विचार असतील ते सगळे बाहेर टाकले जातात. अशा प्रकारे आपण असं meditation जर दररोज केलं तर आपल्याला tension, depression, thoughts of suicide या सगळ्या गोष्टीपासून आपण पूर्णपणे लांब जाऊ आणि एक चांगलं आयुष्य जगायला मदत होईल. धन्यवाद.